प्रत्येक विषारी पदार्थाचे वेगवे वेगळे परिणाम काय होतात, काय परिणाम होतात आपल्या शरीरावर. आता हे जेवढे जेवढे आता विषारी पदार्थ आहेत त्या प्रत्येक विषारी पदार्थाचा काय परिणाम होतो हे आता लक्ष द्या. पहिला आहे tanin. Tanin काय असते? चमड्याच्या दुकानात आपल्याला माहीत असते, टॅन करा म्हणतो आपण, पॉलिश. हे चामडं रंगवण्यासाठी व कडक टिकाऊ बनवण्यासाठी कामास येतं tanin. चहामध्ये tanin अठरा टक्के असतं, वन एट पर्सेंट. Tanin अन्न पचनाच्या खडबडीत भागास कडक करतं, जिथे अन्न पचतं त्या भागाला ते कडक करतं. पाचक ग्रंथीची तोंडे बंद करतं, म्हणजे जिथून आपला पाचक रस स्त्रावतो त्याचं तोंड बंद करतं. त्यामुळे खाल्लेल्या अन्नरसाचे शोषण होऊ शकत नाही, ॲब्सॉर्प्शन होत नाही व अन्नमांद्य येतं. टॅनिनमुळे पोटात गॅसेसच्या समस्या तसेच पोटामध्ये व्रण उमटतात, पोटामध्ये गॅसे होतात आणि व्रणसुद्धा उमटतात, ज्यास इंग्रजीमध्ये गॅस्ट्रायटिस अँड पेप्टिक अल्सर शब्द आपण ऐकून आहे, गॅस्ट्रायटिस अँड पेप्टिक अल्सर म्हणजे पोटामध्ये अल्सरसुद्धा होतात, जसे तोंडामध्ये होतात तसे. या कारणाने आहारातील लोह अपचनशील बनते, म्हणजे जे आपले हिमोग्लोबिनला जे लोह लागतं ते पचतच नाही. परिणामी अन्नातील लोह शरीराला मिळत नाही. Tanin केवळ चहामध्येच नव्हे तर कॉफीमध्येही असते, म्हणून चहा आणि कॉफी कॉफी दोन्ही त्याज्य आहेत, दोन्ही घ्यायच्या नाहीत. टॅनिनचे हे दुष्परिणाम. दुसरं आहे.